नवनिर्वाचित भाजपाचे परभणी महानगर जिल्हाध्यक्ष माननीय शिवाजी भरोसे यांनी केले आपले मनोगत व्यक्त. परभणी जिल्ह्याचे नवनिर्वाचित महानगर जिल्हाध्यक्ष माननीय शिवाजी भरोसे यांनी परभणी शहराच्या विकासाबाबत व तसेच परभणी शहर महानगरपालिका प्रशासनास आलेल्या मरगडीबाबत आपल्या भावना व्यक्त केल्या. याबाबत त्यांनी परभणी शहर महानगरपालिकेची सत्ता भाजपच्या हातात आल्यास परभणी शहराचा विकास चांगल्या पद्धतीने होऊ शकतो व भाजपची सत्ता आल्याशिवाय राहणार नाही व तसेच त्यांनी मुस्लिम अल्पसंख्याक समाजाला भाजपाच्या पाठीशी राहावे असे आवाहन केले आहे. भारतीय जनता पार्टी केंद्र व राज्यात सत्ता आहे. भारतीय जनता पार्टीने जे योजना जनतासाठी आणली आहे, हे योजना सर्व समाजासाठी आणली. कधीही धर्म विचारून योजना दिली नाही. सर्व समाजासाठी योजनाचा लाभ केंद्र व राज्य सरकार देत आहेत. परभणी महानगर अध्यक्ष भारतीय जनता पार्टी शिवाजी भरोसे.
सर्वप्रथम राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, प्रदेशाध्यक्ष बावनकुळे साहेब आणि कार्याध्यक्ष रवींद्र चव्हाण आणि आपल्या जिल्ह्याचे पालकमंत्री मेघना बोर्डीकर मॅडम ह्यांच्या सगळ्यांच्या निवड प्रक्रियेमध्ये परभणी शहर जिल्हाध्यक्षपदी माझी नियुक्ती झाली, त्याबद्दल मी या सगळ्यांच्या आधी आभार व्यक्त करतो. सर्वप्रथम परभणी महानगरपालिकेचा संघटनात्मक जे काही विषय आहेत, हे विषय आम्ही प्रामुख्याने पक्ष कसा मजबूत करता येईल याकडे आम्ही लक्ष देणार आहोत. आणि हे सगळं करत असताना येणाऱ्या आगामी महानगरपालिकेमध्ये भाजपचं संख्याबळ महानगरपालिकेत कशा पद्धतीने वाढवता येईल आणि हे सगळं करत असताना शहराला कशा पद्धतीने दिशा द्यायची आहे, ते रस्त्याचे प्रश्न असतील, इथलं अंडर वॉटर, अंडर ड्रेनेज असेल, हे सगळं सिस्टीम. सगळ्यात मेन म्हणजे परभणी शहरामध्ये जे पाणीपुरवठा योजना आहे ती आत्ता पण तेवढी एफिशियंटली काम करत नाही. परभणी शहराला दिवसाआड पाणी देणं हे प्रामुख्यानं आमचं कर्तव्य असेल आणि ह्या हिशोबानंच आम्ही आता भाजप कसा मजबूत होईल आणि महानगरपालिकेने भाजपची सत्ता कशा पद्धतीने येईल या पद्धतीने आम्ही प्रयत्न करणार आहोत. सगळ्यात प्रथम म्हणजे महानगरपालिकेचा झालेला ढिसाळ कारभार, नगरपालिकेमध्ये नगरसेवकांची उपस्थिती, जो स्टे होता तो स्टे हटल्यानंतर सर्वप्रथम महानगरपालिकेमध्ये सत्ता स्थापन करून परभणी शहरामध्ये जर प्रामुख्याने विचार केला तर शहरामध्ये फक्त एकच सध्या गार्डन आहे. शहरामध्ये शहराच्या लोकसंख्येनुसार त्याच आकाराचे कमीत कमी दोन गार्डन तरी इथं अवेलेबल व्हायला पाहिजे होते. सगळ्यात मेन मुद्दा म्हणजे सुपर मार्केट ते उघडा महादेव हा रोड मागच्या कित्येक वर्षापासून टेंडर असून सुद्धा रखडलेला आहे. ते प्रामुख्यानं जो वसमत रोडला पॅरलल रस्ता आहे तो तयार होणं खूप गरजेचं आहे, जेणेकरून वसमत रोडची ट्रॅफिक तिकडे डायव्हर्ट होईल. तिसरा मुद्दा आहे की नाल्याची स्वच्छता असेल, पूर्ण परभणी स्वच्छ आणि सुंदर कसं करता येईल हाच एक विषय आमच्या मनात आज अजेंड्यावर आहे. आज 60 वर्षापासून आजपर्यंत योगायोगानं आज केंद्रात सरकार आहे, राज्यात सरकार आहे आणि 50 वर्षानंतर परभणीची कन्या परभणीची पालकमंत्री म्हणून आज आपल्याकडं विराजमान झालेले आहेत मेघनाताई बोर्डीकर. एवढा सगळा अनन्यसाधारण योग जर आपल्याला जुळवून आणायचा असेल आणि महानगरपालिका जर भाजपच्या ताब्यात दिली तर हे सगळं सत्ता केंद्र परभणीसाठी सगळे लोक कामाला लागतील. आणि माझा तर असा विश्वास आहे, जर महानगरपालिका येणाऱ्या काळात जर भाजपची आली तर एका वर्षाच्या आत परभणीचा सगळा 50 वर्षाचा बॅकलॉग हा निघून जाईल. आणि ही खऱ्या अर्थानं सगळ्या परभणीकरांच्या जनतेचा एक असा विषय आहे की ही संधी जनतेनं दौडू नये असं माझं म्हणणं आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे सदसद विवेक बुद्धीनं आपण आपल्या मताचा वापर विकासासाठी जर केला तर निश्चितच येणाऱ्या काळामध्ये भाजपची सत्ता आल्याशिवाय राहणार नाही. आणि हा योगायोग, दुग्ध शर्करा योग केंद्रात, राज्यात आणि परभणी जिल्ह्याच्या परभणीच्या पालकमंत्री आणि महानगरपालिका महापौर भाजपचा जर बसला तर येणाऱ्या पिढीला निश्चितच एका वर्षाच्या आत लोकांना त्याचं फळ भेटेल ही अपेक्षा मी व्यक्त करतो. आणि खऱ्या अर्थानं आता लोकांनी हे धर्मनिरपेक्ष राजकारण करून लोकांनी पक्षाला साथ दिली तर निश्चितच येणाऱ्या काळात भविष्यामध्ये त्यांच्या पिढीचं भलं होईल असं मला वाटतंय. हे बघा, सर्वप्रथम आपल्याला कुठल्याही विकासामध्ये हिंदू मुस्लिम हा वाद आणणं हे बेसिकली चुकीचं आहे. ह्याच्यामुळे परभणी शहराचं फार मोठं नुकसान होत आहे. आता मुस्लिम समाजानं पण आपला स्वतःचा समाजाचा, आपल्या येणाऱ्या पिढींचा जर विचार केला तर परभणी ही खरंच मुस्लिम लोकांनी जर व्यवस्थित विचार करून मतदान केलं, आता ही खरी संधी आहे त्यांना पण. आता हे सियासी झगडे हे सोडून त्यांनी विकासासाठी मतदान करावं असं मी त्यांना आवाहन करतो. आणि येणाऱ्या काळात निश्चितच सगळ्यांच्या विकासासाठी, परभणी शहरांच्या जीर्णोद्धार करण्यासाठी ही खरी संधी मुस्लिम लोकांना आहे. त्याच्यामुळे त्यांनी भाजपला मतदान करून, योगायोगानं हे सगळे सत्ता केंद्र एकत्र करून विकासाची गंगा परभणी आणण्यासाठी मतदान रूपी मदत करावी, हीच आमची सगळ्यांची इच्छा आहे.
बरं, काय?
100% तशी आमची पूर्ण तयारी आहे. मागच्या 15 वर्षाचा अनुभव आहे आणि बरेचसे लोक विकासाला, आज आता लोक विकासाला लोक मत देणार आहेत. त्याच्यामुळं मला असं वाटतंय की याच्यात काही अडचण येणार नाही.
बरं.
100% भेटणार आहे. पहिल्यापासूनच सगळ्यांचं म्हणणं आहे की भारतातील 140 कोटी लोकसंख्येच्या हिशोबानंच सगळी प्लॅनिंग चालू आहे. त्याच्यामध्ये परभणीची लोकसंख्या मुस्लिम आहे का हिंदू आहे ह्याच्याकडे आम्ही कुठलाही भेदभाव करणार नाही. येणाऱ्या काळामध्ये त्याच्या ताकदीनुसार, त्याच्या विकासाच्या धोरणानुसार आम्ही त्या पद्धतीचे लोक सामील होत असतील तर निश्चित त्यांचा पण विचार करण्यात येईल. आणि विकासामध्ये एकट्या समाजाचं नाही, सगळ्या समाजाने मिळून, सगळ्या समाज घटकांनी मिळून जर परभणीच्या विकासाचा जर विचार केला तर निश्चित आम्ही त्यांचा विचार करू, सगळ्या लोकांचा. मी सुरुवातीपासूनच सांगतो, भाजप हा कुठल्याही जाती धर्माचा, कुठल्याही याचा भेदभाव करत नाही. त्याच्यामुळं सर्वशाम जेवढे लोक लाभधारक आहेत, ते मुस्लिम आहेत का बौद्ध आहेत का वेगळ्या समाजाचे आहेत का मराठा आहेत का अल्पसंख्याक आहेत, हे कुठलाही भेदभाव न करता निष्पक्ष सगळ्या लोकांना वेळोवेळी महिन्याला लाडक्या बहिणीचे पैसे येतात. त्याच्यामुळं भाजपाच्या तसं काहीच नाही आहे की बाबा हा वेगळ्या समाजाचा, याला वेगळं अनुदान, असं काही नाही. सरसकट सगळ्यांना पैसे दिले. त्याच्यामुळं सरसकट लोकांनी आता विचार करायला पाहिजे आणि भाजपला मतदान करून एक चांगली संधी आलेली आहे, ती आपण दौडू नये असं माझं म्हणणं आहे. केंद्र शासनाच्या वेगवेगळ्या योजना आहेत ज्या भाजप सरकारमध्ये प्रत्येक धर्माला, तो हिंदू असेल, मुसलमान असेल, सगळ्या बौद्ध असेल, बाकी सगळ्या समाजाला ह्या घटनेचा लाभ, वेगवेगळ्या योजनेचा लाभ भेटत आहे. त्याच्यामुळं भाजप कुठेही कोणताही भेदभाव करत नाही. त्याच्यामुळं माझं म्हणणं आहे की विकासामध्ये पण कुठलाही भेदभाव होणार नाही आणि ज्यांनी मतदान करायचे त्यांनी कसला भेदभाव न करता ही सुवर्ण संधी दौडू नये असं माझं म्हणणं आहे.